Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त करण्यात आली जनजागृती रॅली. वसंतप्रभा कॉलेज ऑफ फिजिओथेरपीच्या वतीने करण्यात आले होते रॅलीचे आयोजन. जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त बुलढाणा येथील वसंतप्रभा कॉलेज ऑफ फिजिओथेरपीच्या वतीने बुलढाणा शहरात जनजागृती रॅली काढण्यात आली. शहरातील संगम चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून रॅलीला सुरुवात झाली व त्यानंतर जांभरुण रोड व डॉक्टर लाईनने फिरून पुन्हा संगम चौकातच या रॅलीचा समारोप झाला. फिजिओथेरपी आधुनिक काळात खूप आवश्यक अशी गोष्ट झाली असून फिजिओथेरपीने पाठदुखी, मानदुखी, अर्धांगवायू आणि इतर आजार दुरुस्त होऊ शकतात. बुलढाणा जिल्ह्यात हे कॉलेज प्रथमच सुरू झाले आहे व तिथे ओपीडीची सुविधाही उपलब्ध असून गरजू रुग्णांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन प्राचार्य डॉक्टर अस्मिता मोहरकर यांनी केले आहे. या रॅलीस डॉक्टर भागवत भुसारी, जिल्हा शल्यचिकित्सक व डॉक्टर अजित शिरसाट, अध्यक्ष I M A Buldhana, तसेच त्यांच्यासोबत doctor Prashant Patil, doctor Gajendra Nikam, doctor Durgasingh Jadhav, doctor Yogesh Shinde, doctor Sagar Joshi, doctor Pravin Aale, doctor Pawan Bajaj, doctor Manisha Rathi, doctor Vasantrao Chinchole, doctor Vivek Chinchole, doctor Shon Chinchole, प्राचार्य doctor Asmita Moharkar, doctor Rupali Vyavahare, doctor Sayali Darmode, Sandeep Chinchole, Sandesh Sardar तसेच पत्रकार अनिल म्हस्के, गणेश निकम, पवन सोनारे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
आज फिजिओथेरपी डेच्या स- निमित्तानं आम्ही रॅली घेतो आहे आणि इथल्या बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की इकडे अ, वसंत प्रभा कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचं ओपनिंग झालेलं आहे आणि इथे ऑलरेडी ते कॉलेज सुरू झालेलं आहे आणि इथे ओ पी डी पण आहे, जिथे विविध व्याधींवर उपचार केले जात आहे. सो इथल्या लोकांना ते कळावं तर जनजागृती करण्याकरिता आम्ही हे रॅलीचा कार्यक्रम घेतो आहे, जेणेकरून इथल्या लोकांना उपचार मिळालं मिळावं आणि त्यांचं आयुष्य सुखकर जावं. ही.
बुलढाण्यासारख्या लहान गावामध्ये फिजिओथेरपी हा विषय, त्या विषयावरचं कॉलेज आणि ही उपलब्धता करून वसंतप्रभा प्रतिष्ठान यांनी खूप मोलाचं कार्य केलेलं आहे. खरं म्हणजे फिजिओथेरपी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे.
स्ना सांधे, स्नायू किंवा इतर दुखापतीच्या पेशंट्सला, म्हणजे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना त्याची गरज पडते. आणि अशा प्रकारच्या आजारांमध्ये जे रिहॅबिलिटेशन असतं, रिहॅबिलिटेशन म्हणजे त्या पेशंटला पूर्ववत त्या सगळ्या त्याच्या हालचाली दुरुस्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं काम फिजिओथेरपी करत असते.
बुलढाण्यामध्ये Vasant Prabha college of physiotherapy physiotherapy यांच्या माध्यमातून साजरा करण्यात येत आहे. याचा उद्देश, मुख्य उद्देश की आपल्या बुलढाणेकर आणि तसेच जगामध्ये आणि बाकी इतर सामाजिक लोकांना ह्या सर्व गोष्टी फिजिओथेरपीच्या बद्दल माहिती अवगत व्हावी आणि याचा प्रसार व्हावा, या माध्यमातून ही रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. फिजिओथेरपी म्हणजे काय, हा आपला वैद्यकीय क्षेत्रातली एक ब्रँच असून फिजिओथेरपी हा सब्जेक्ट हा बऱ्याचशा दिवसापासून आहे, परंतु हा आपण बाकी जसे बा बाकी इतर वैद्यकीय पॅथी आहेत त्याला संलग्नित पॅथी असून यामध्ये बरेचसे आपण बघतो की <clears throat> सांधेदुखीचे पेशंट असतील, कंबरदुखीचे पेशंट असतील, पाठ असेल, पाठदुखी असेल किंवा काही न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स असतील, काही कार्डियक डिसऑर्डर्स असतील, यामध्ये जे पेशंट गंभीररित्या आणि ज्यांना हालचाली रेस्ट्रिक्ट झालेल्या असतात, या फिजिओथेरपीच्या माध्यमातून अशा पेशंटवर, अशा रुग्णांवर आपण फिजिओथेरपी करून त्यांना त्यांचा पूर्ववत आयुष्य सुखसोयीयुक्त त्यांना कसं जगता येईल या माध्यमातून या पॅथीचा उपयोग होतो.